चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
धनगरी.
तुम्हाला किती वर्ष झालं दिंडी करतात?
एकच आहे आम्ही.
जवळजवळ 25-30 वर्ष झाली आत.
मग.
फक्त 50-50 500 माणसं पालखी चालली होती कवा तेव्हा मग मी चालू झाली.
हां, तेव्हापासून तुम्ही दिंडी करतात.
हा,
अच्छा.
तसं एखादं हुकती मग घरची माणसाचं कोणतं वारला बिरला असता म्हणजे मग ते
पहिली नवीन नवीन. मग ते तर म्हणतो नाही. ऐकून असलं नाही ऐकून घ्यायचं
500 वर्षाचा काळ
राहिलं.
आपलं.
झाला की.
असं
बाकी
हा, तसं येता येत नाही ना,
नाही. हम्म, हम्म,
म्हणून तिथंच राहतो ना, ते चालूच आहे आपला.
हम्म. बरं. हम्म, हम्म.
हा
तुमचं कोणचं गाव?
हा अच्छा, यवतच.
एकच आमचं.
यवतचं का?
यवत खामगाव
हां हां.
एकच आहे आमची घरची समजी आमची बावकी ही आमची.
विठ्ठलाला कोणतं साकडं घालणार आहे?
आता काय हे पंढरपूरहून किती दिवसात पोहोचता तुम्ही तिथून?
पंढरपूरला गेले की दुसऱ्या दिवशी मग हलायचं मग.
विठ्ठलाला काय साकडं घालणार आहे?
बरं बरं. मग गावाकडं आता काय कसं वातावरण आहे गावाकडचं काय?
हां,
गावाकडचं ध्यान येतं का तुम्हाला?
एवढं राहत नाही.
हां
नाही
गावाकडलं ध्यान कशाचं होतंय हो?
नाही, मला वाचता येत नाही, काय नाही.
गावाकडलं ध्यान होत असतं या सोहळ्यात. आता जी करणारी मंडळी करतात ती सारखी फोन करणार, पण जी काय करणारी नाही ना किंवा गावाकडलं ध्यान व्हायचा प्रश्नच येत नाही अजिबात.
हां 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 हां.
ह्याच्यात सगळं रमून जातंय, मन रमून शान अगदी मजात ते चालत्यात दिवस.
तुम्हाला किती वर्ष झाले दिंडी करून?
आम्ही 20-25 वर्ष झाले.
तुम्हाला 20 वर्ष झालं का?
हा, मग आम्ही काय आताच हे करतो.
मग आता देवाकडे काय साकडं असं काही मागणी?
काय नाही, आपलं काय मागायचं देवाकडं, काय आपल्याला देवाला मागायचं आणि देवाला काय मागून मागणारी मागतात, आपल्याला काय मागायचं नाही.
काय नाही, देवाला काय मागायचं तेव्हा? पायाला फक्त ही जे काय बाकीचं मागायचं, आपल्याला काय मागायची गरज नाही देवाला.
पाय बक्कम दिलं चालायचं आपलं, बनबन नाही, टकटक नाही, कोणाची एक नको कोणाची दोन नको, आरामशीर.
हां, देवाला काय माग
काय मागून तरी काय देव, आपण तरी काय देवाला एवढं देतोय तेव्हा आपण हे करतोय. फक्त त्याची करायची 11 महिने आपला परपंच करायचा आणि 12वा महिना देवाचा करता करता सोडायचा,
चालायचं आपलं.
क्या बात.
हां, बाकीचं काय काय मागायला
बाकी काही नाही.
चला
मागणार?
11 महिने आपलं दिंडीमध्ये जायचं काय आपलं हे चालायचं असंच.
काळजी घ्या तुम्ही दिंडीमध्ये जाताना. हां.
आणि तिथं गेलं तरी पंढरपुरात 12 सोडल्याशिवाय जाणं करायचं नाही घरी.
मग असं कंटाळा येत नाही का दिंडीत चालताना?
का दिंडीत चालायला काय कंटाळा येतोय हो? हुरपात चालतंय माणूस, कंटाळा येतच नाही ना.
हां हां.
कंटाळा आल्यावर माणूस घरूनच येणार नाही ना.
बरोबर आहे.
हा, कंटाळा आल्याच्या नंतर माणूस दिंडीत येऊ शकत नाही, आणि ज्याला कंटाळा येतो ते येतच नाही.
मग हां हां हां. बरोबर आहे.
हा, आणि जे
म्हणजे दिंडीत चालायला लागलं की आनंदच आहे समजा, कंटाळा नावाचा विषयच नाही, नाही का?
आनंदात नाही नाही, कंटाळाचा विषयच नाही हो. जो कंटाळावून माणूस येतो करून येणारच नाही ना, की आपल्याला कंटाळा येतो व चालण्याचा, आपलं जायलाच नको असं आहे ना.
हां हां. बरोबर. हम्म, हम्म.
आता जो ज्याला आनंद इथं भोगायचा तेव्हा मग तो माणूस का अगदी खुशीत चालणार, घरचं ध्यान करणार नाही, काय नाही काय नाही काय नाही, काय चाललंय काय नाही, असं आहे ना.
हम्म. आता किती जण आलात तुम्ही गावातून?
आम्ही जवळजवळ 7-8-10 जण आहे एका गावात.
7-8 जण एका गावातले? अच्छा, मग इकडे दिंडीमध्ये मिक्स व्हायचं आपलं.
हा, इकडं दिंडीत मिक्स व्हायचं.
बरं, चला जा, काळजी घ्या जाताना सगळेजण, हा सांभाळून जा घरी.
हा हा, अगदी आरामशीर सांभाळून, बरोबर.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.